सावधान, अवकाळी पावसाचा धोका वाढला. पुढील चोवीस तासांच्या आत राज्यातील बारा जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस होणार. हवामान खात्याने राज्यातील बारा जिल्ह्यांना पावसाचे अलर्ट दिले आहेत. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. राज्यात आणि विशेष करून विदर्भात गेल्या दोन दिवसांपासून सातत्याने गारपीट सुरू आहे. येत्या चोवीस तासात विदर्भासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कमी दाबाचा पट्टा आणि चक्राकार वाऱ्यांच्या परिणामामुळे राज्यावर सध्या पावसाचे सावट आहे. मागील आठवड्यापासूनच राज्यात अवकाळी पावसाने ठाण मांडले आहे. राज्यातील कोणत्या ना कोणत्या भागात पाऊस नाही तर वादळी वारा आणि गारपिटीचा फटका देखील बसला आहे. विदर्भातही वेगवेगळ्या ठिकाणी वादळी वारा आणि गारपिटीचा फटका बसला आहे. गेले दोन दिवस नागपूर शहरात देखील वेगवेगळ्या भागात वादळी वाऱ्यास गारपीट झाली आहे. तर आता पुन्हा भारतीय हवामान खात्याने उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याला अवकाळी पावसाचा तडाखा बसणार असल्याचा अंदाज व्यक्त केला आहे. पुढील काही दिवसांसाठी राज्यातील अनेक भागात पावसाचा इशारा देण्यात आला आहे. दोन आठवड्यापूर्वी राज्यात कमाल तापमानाचा पारा पंचेचाळीस अंश सेल्सिअसवर गेला होता. मात्र त्याचवेळी ढगांच्या गडगडाट आणि वादळी वाऱ्यासह थेट गारपीट झाली आणि तापमानात मोठी घट झाली. दरम्यान आता पुन्हा वादळी वारा आणि पाऊस ठिकठिकाणी इशारा देण्यात आला आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव येथे पाच ते सात मे दरम्यान अवकाळी पाऊस व गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उद्याच्या दरम्यान अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर तसेच मुंबई येथेही पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर आज विदर्भात पुन्हा एकदा गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्याच्या अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे, ज्यामुळे आता शेतकऱ्यांसमोर मोठे संकट उभे राहिले आहे. सोमवारी अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार अवकाळी पाऊस बरसला, पण आता पुन्हा हवामान खात्याकडून मुंबईसह राज्यातील काही जिल्ह्यांना अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भाला आधीच अवकाळीने झोडपले असताना आता या भागातील जिल्ह्यांना गारपिटीचा सुद्धा इशारा देण्यात आला आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांसमोर मोठे संकट उभे राहिले आहे, कारण विदर्भात गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळीमुळे मोठे नुकसान झाले आहे. हवामान खात्याने व्यक्त केलेल्या अंदाजानुसार राज्यात पुढील चार ते पाच दिवसांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. काही भागात अवकाळी पावसासोबत गारपिटीची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे उकाड्यामुळे नागरिक हैराण आहेत.
कारण पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. त्याचमुळे मुंबईतही पावसाच्या हलक्या सरी बरसणार असल्याचे बोलले जात आहे. त्याशिवाय नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यात अवकाळीच्या पावसासोबतच गारपिटीची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरमध्ये पावसाची शक्यता उद्या आणि परवाच्या दरम्यान वर्तवण्यात आली आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, पश्चिम महाराष्ट्र, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा तसेच छत्रपती संभाजीनगर, कोकण, गोवा या भागांमध्ये आज आणि उद्या पावसाचा अलर्ट आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जालना, बीड, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये मंगळवारी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा आहे. कमी दाबाचा पट्टा आणि चक्राकार वाऱ्याच्या परिणामामुळे राज्यावर सध्या पावसाचे सावट आहे. विदर्भात काही ठिकाणी चाळीस ते पन्नास किमी प्रतितास वेगाने वादळी वारे वाहू शकतात.